आमचं तर राहिलंच ना.
मित्रांनो, आज आम्ही बेजेला चाललो आहे शिलाई मातेच्या दर्शनाला. तर चला, तिथं गेल्यानंतर मी मंदिर दाखवतो आणि आपण दर्शन पण घेऊया तिथं. मित्रांनो, आज मी माझ्या परिवारासोबत बेजे या ठिकाणी आलेलो आहे शिलाई मातेच्या दर्शनासाठी. तर बघू शकता पाठीमागे हे संतोषी मातेचं मंदिर पण दिसतंय तुम्हाला. आणि हे जे मोठं दिसतं ना पाठीमागे, हां, हे संतोषी मातेचं मंदिर आहे. आणि साईडने आता आपण शिलाई मातेच्या मंदिरात जाऊया.
मित्रांनो, हे shilai मातेचं मंदिर आहे. तर त्यांनी पायऱ्या ना अगदी छान अशा बनवलेल्या आहेत, परंतु जुन्या झाल्यामुळे ते सिमेंटी असल्यामुळे ते काही काही तुटून गेलेले आहेत. इथं सिंहाचा एक पुतळा आहे आणि त्याच्यानंतर पुढे मंदिर आहे. तर माझी मिसेस आणि मुलगी मध्ये जाऊन आलेले आहेत. तर माझ्या मुलीला आहे ना फिरायला खूप लागतं, खूप हिंडते ती. छोटी आहे, आत्ताशी ती एक वर्षाची आहे, एक वर्ष आणि तीन महिने. तर आपण बघू शकता इथे शिलाई देवी मंदिर असा बोर्ड पण आहे आणि वरती पण आहे श्री शिलाई देवी मंदिर बेजे. तर अशा प्रकारचं हे मंदिर आहे. आणि मध्ये जर आलो आपण तर मध्ये हा पहिल्यांदा हॉल लागतो. इथं हे करण्यासाठी काय म्हणतात त्याला, आपला होम होम करण्यासाठी एक कुंड तयार केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पुन्हा एक रूम आहे. हा मोकळा पॅसेज आहे बघताना बसण्यासाठी. आणि नंतर मग गाभारा लागतो देवीचा. तर आता इथं कुलूप लावलेलं आहे, त्याच्यामुळं आपल्याला काही मध्ये जाता येणार नाही. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं ही देवीची मूर्ती आहे. हिला शि शिलाई देवी असं म्हटलेलं आहे. आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यामधली ही एकमेव अशी देवी आहे की तिला शेंदूर लागत नाही, म्हणजे तिच्या मूर्तीला कधीच शेंदूर लावलं जात नाही. आता त्याच्या मागचं काही कारण असेल ते आपल्याला काही सांगता येणार नाही, परंतु आजपर्यंत तरी त्या देवीला शेंदूर लावलेलं नाही आहे. मला वाटतं त्र्यंबकेश्वरच नाही तर नाशिकमध्ये सुद्धा ही पहिली देवी असेल, कालिका सोडून ही पहिली देवी असेल का तिला शेंदूर लावलं जात नाही. तर अशा प्रकारची ही अतिशय जागरूक देवस्थान म्हणून ओळखलं जातं ते बेज. आणि त्याच्यानंतर इथं chakratirth म्हणून आहे, बेजाचंच आहे, ते खाली नदीच्या संगमावरती आहे. तर तिथं पण एक दिवस जाऊ, आज वेळ नव्हता, माझी मुलगी दर्शन घेते बघा.
लगे माखन राहील.
तर पुढच्या वेळेस कधीतरी आपण जाऊन chakratirth पण बघूया. साईडने त्यांनी गट्टू टाकून आणि एक मोठी अशी भिंत बांधलेली आहे. तर चारही बाजूने या मंदिराच्या घनदाट जंगल आहे आणि या जंगलाच्या मधोमध हे गाव वसलेलं आहे. तर तुम्ही कधी जर आले नसाल तर अवश्य या आणि इथं भेट देऊन जा, कारण असे मन मंदिर कुठेही बघायला भेटत नाही. तर त्यांनी मस्त पाण्याची सुद्धा सोय केलेली आहे, टाकी बिकी लावलेली आहे. समोर दिवे पेटवण्यासाठी दोन्ही साईडने तयार केलेले आहे. तर तुम्हाला जो साईडने दिसत असेल हा पूर्ण कथडा बांधलेला आहे. त्यांनी असं साईडने मोकळा पॅसेज ठेवलेला आहे आणि प्रदक्षिणा घालण्यासाठी सुद्धा त्यांनी पाठीमागून पॅसेज ठेवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथं.
मित्रांनो, तुम्ही कधी आले नसतील तर नक्की बेजे या ठिकाणी येऊन याचं दर्शन घेऊ शकता, कारण बहुतेक लोकांना माहीत नाही की त्र्यंबकेश्वरमधील हे अतिशय जागरूक देवस्थान आहे. तर या ठिकाणी तुम्ही नक्की भेट द्या आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.